नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये छान असा मुखवासची रेसिपी शेअर करत आहे. त्यासोबतच घरातील माझं 15 दिवसाचं आड काय रुटीन असतं, 15-15 दिवसात मी काय कामं करत असते हे शेअर करत आहे. त्यासोबत काही गोष्टी अशा असतात किचनमधील की ज्याकडे आपलं लक्ष जात नाही, परंतु ते देखील आपल्याला क्लीन करणं तितकंच महत्त्वाचं असतं, तर ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथे आधी व्हिडिओची सुरुवात करण्या अगोदर मी चहा टाकून घेतला आहे, कारण दुपारच्या वेळेला खूप गरम होत असतं आणि त्यावेळेला मी काम करत नसते. त्यानंतर मग आता सायंकाळी काम करायला घेतलं आहे. तर त्यावेळेला आधी मी चहा टाकून घेतला, त्यानंतर इथे मुखवासचं जे काही साहित्य आहे ते काढून घेत आहे. तर हे सगळे पाकिटं मी ऑलरेडी किराणा करताना डीमार्टमधून घेऊन आले होते. आता इथे जो आपला मेजरिंग कप असतो त्याच्या सहाय्याने सगळे जिन्नस मी काढून घेत आहे. त्यासोबतच जे आपलं आता उन्हाळ्याची ऋतू चालू आहे त्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला हा मुखवास तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी जी बडीशेप असते ती 2 कप घेतली आहे, त्यासोबत धनाडाळ 1 कप घेतली आहे आणि अर्धा कप काळे तीळ, अर्धा कप पांढरे तीळ घेतले आहे आणि पाऊण कप मी ओवा घेतला आहे. त्यासोबतच 1 कप अळशी घेतली आहे. हे सगळे साहित्य सेपरेट ताटांमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण प्रत्येकाला भाजायचा जो टेम्परेचर असतो तो वेगवेगळा असतो, त्यामुळे आपल्याला एकत्र सगळे भाजता येणार नाही. भाजायच्या आधी आपल्याला त्यांना काही जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे त्याच्यात. तर जसं की हे ज्येष्ठमध पावडर आहे, तर ती मी प्रत्येक ताट्यामध्ये एक एक चमचा टाकून घेणार आहे. त्यासोबतच आपलं जे काळं मीठ असतं ते देखील आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर मग आपल्याला लिंबू पिळायचा आहे. तर एक मोठा आकाराचा लिंबू आपल्याला सगळ्या थोडा थोडा ताटांमध्ये टाकून संपूर्ण एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. यासोबतच हळद देखील आपल्याला टाकायची असते, परंतु हळद मी विसरले होते. आणि आता मग मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपल्याला एक एक चमचा पाणी देखील लागेल, ज्याने आपले जे बडीशेप आहे, अळशी आहे ती छान फुलून येईल आणि मिक्स देखील व्यवस्थित होईल. हे जे ज्येष्ठमध, काळं मीठ याचं जे पावडर आहे ती प्रत्येक जिन्नसला अगदी छान व्यवस्थित लागून जाईल. अशा रीतीने हाताच्या मदतीनेच व्यवस्थित आपल्याला मिक्स करून पुन्हा पसरवून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला 1 ते 2 ताससाठी असंच वाळवायला ठेवून द्यायचं आहे.
आता इथे उन्हाळा चालू आहे, त्यामुळे आपण जस्ट घरामध्ये देखील वाळवलं तरी खूप छान 1 ते 2 तासात वाळून होतं. ओवा देखील अशाच पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मग परातीमध्ये जे काळे तीळ, पांढरे तीळ आणि बडीशेपचं जे मिश्रण आहे त्याला देखील अशाच रीते मी मिक्स करून घेणार आहे. मुखवास हा प्रत्येक जेवणानंतर लागतोच, तो एकतर माउथ फ्रेशनिंगचं काम करतो, त्यासोबतच मुखवासमध्ये आपण तीळ, ओवा, बडीशेप हे सगळं टाकत असतो. तर हे जे शीट्स आहेत त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रियंट्स असतात, तर ते देखील शरीरासाठी तेवढेच उपयोगी असतात. त्यासोबतच जे पांढरे तीळ, काळे तीळ असतात तर ते कॅल्शियम आणि आयरन रिच असतात, तर त्यामुळे आपलं जे शरीरातलं कॅल्शियम, आयरन बूस्ट होण्यामध्ये पण मदत करतात. आणि बाळंतिणीसाठी तर हा मुखवास खूपच छान उपयोगी असतो. आणि आपण बाजारातले जे माउथ फ्रेशनर किंवा मुखवास आणायला गेले तर त्याच्या व्यतिरिक्त आपण घरच्या घरी जर हे बनवले तर अगदी कमी बजेटमध्ये आपले हे मुखवास तयार होत असतात आणि प्लस होममेड असतात ते, तर आपल्यासाठी ते जास्त ट्रस्टेड असतात. त्यानंतर मग आता इथे मी मुखवास माझा भिजतो आहे तोवर हे जे मसाल्याचे डबे आहेत, त्यानंतर मग तेला तुपाच्या बरण्या आहेत, त्यासोबतच जे चपातीला पीठ लावतो तो डब्बा, हे सगळे आपले 15-15 दिवसाआड आपल्याला वॉश करायचे असतात. तर ते देखील मी आता वॉश करून घेणार आहे. काउंटर टॉपवर जे रॅक ठेवत असते मी 3 टायर, तर ते देखील मी आज क्लीन करून घेणार आहे. म्हणजे 15 दिवसातला एक दिवस आपण ह्यासाठीच काढायचा असतो की ज्यात आपल्या काउंटर टॉपवर जे जे असतात आणि रोजच्या रोज जे आपल्याला साहित्य लागत असतं परंतु रोज आपण त्याला धुवू शकत नाही, तर अशा गोष्टींना आपण 15 दिवसात एकदा व्यवस्थित स्वच्छ धुवूनच घेतले पाहिजे. आता इथे चमच्यांचं जे स्टँड आहे, स्पून अँड स्पॅच्युला होल्डर आहे, तर ते देखील मला क्लीन करायचं होतं. चाकू, सुरी हे देखील आपल्याला क्लीन करून घ्यायचे असतात. तर 15 दिवस डे टू डे मध्ये घाण झाले की आपण स्वच्छ करतच असतो, परंतु तरी 15 दिवसात एकदा आपण चेक करून घ्यायचं. तर इथे आधी मी गॅस क्लीन करून घेत आहे, काउंटर टॉप पूर्ण क्लीन करून घेतला आहे. काउंटर टॉप मी इथे क्लीन करत आहे. त्यासोबतच जे माझ्याकडे लिक्विड आहे, व्हिनेगर प्लस डेटॉलचं सोल्युशन, त्याच्याने पूर्ण क्लीन करून घेतला मी एक एक कानाकोपरा काउंटर टॉपचा. त्यानंतर मग भांडे धुवायला घेतली आहे. भांडी धुताना देखील तुम्ही चेक केलं असाल तर जे भांडी आपण ज्यात ठेवतो ते भांडे देखील आपल्याला 15 दिवसाचा आड स्वच्छ करायचं आहे, कारण की त्यात देखील बरेचसे किटाणू आणि हे राहतात. आता आपण जरी रोजच्या रोज पाणी निथरायला ठेवत असतो आणि भांडी लावून झाल्यावर त्याला उन्हात सुकवत असतो तरी देखील जर्म्स त्याच्यामध्ये अडकतात. तर त्यामुळे आपल्याला 8 दिवसात किंवा 15 दिवसात जसा वेळ मिळेल तसं आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो मसाल्याचा डब्बा, तेला तुपाच्या बरण्या होत्या ते देखील मी इथे क्लीन करून घेतले आहेत आणि त्या देखील वाळवायला ठेवत आहे. ही सर्व कामं आपण जर मॅनेजमेंट करून करत असतो, जसं की ह्या दिवशी आपल्याला हेच करायचं आहे, जसं 15 दिवसात आपल्याला काउंटर टॉप क्लीन करायचा असतो, त्यानुसारच एक महिनाभरात 1.5 महिन्यात आपल्याला किचनमधील जे कंटेनर्स असतात, पिठाचे डबे असतात, तर ते देखील स्वच्छ करायचे असतात. ती कामं आपण ॲड करू शकतो. एक डायरी बनवून त्यात जर आपण हे सगळी कामं लिहून ठेवली तर बरोबर त्या त्या वेळेला आपली कामं होऊन जातात. आता भांडी ते सुकतायत मसाल्याची, तोवर मग माझा मुखवास चेक केला, तो देखील छान कोरडा झाला होता. त्याला आपण आता ताव्यावर भाजून घेणार आहोत. शक्यतो फ्लॅट सरफेस असतो तसेच भांडी आपल्याला घ्यायचं आहे. कढईमध्ये घेतलं तर वेळ लागतो. त्याच्या व्यतिरिक्त अशा रीतीने जाड बॉटमच्या ताव्यावर जर आपण केलं किंवा पॅनवर जर हे मुखवास भाजले तर खूप छान भाजून होतात आणि अगदी झटपट तयार होतात. एक एक करून सगळे साहित्य मी भाजून घेत आहे आणि सगळी भाजून झाल्यावर एका ताटात काढून घ्यायचे आहेत. तर अळशीला थोडा वेळ लागतो आणि चटकण्याचा आवाज येतो, त्यानंतर आपल्याला अळशी काढायची असते. त्याच पद्धतीने तीळ देखील चटकण्याचा आवाज आला की त्यावेळेला आपण काढायचं असतं. त्यानंतर मग बडीशेप, ओवा हे सगळं साहित्य मी भाजून घेतलं आहे, एका ताटात काढून घेतलं आहे आणि आता याला आपण 1-2 ताससाठी थंड होऊ देऊ. तर ताईंनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.